नमस्कार मित्रांनो, आज तीन चार फोन येऊन गेले की शेळ्या लंगडताय आणि अशा गुंगून उभा राहिल्यासारखे करताय, पोट सोडल्यावानी, अंगावर काटा मारला, ताप वगैरे थोडीफार आहे, थोडीफार नाही, काहींना थंड टेम्परेचर आहे, पण शेळ्या लंगडताय, काय करावं? एक शेळी नाही तर अख्खा खांडामधल्या चार चार, पाच पाच, 10-10 शेळ्या लंगडायला लागल्या, आजूबाजूच्या पण शेळ्या लंगडायला लागल्या. तर काय प्रॉब्लेम असेल आणि काय होत आहे नेमकं आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आजूबाजूच्या ठिकाणी? तर मित्रांनो, सगळीकडे चालू आहे लाळी खुरकुताची साथ. तर आता तुम्ही काय करायचं आहे, तर होईल तेवढं ज्यांच्या शेळ्यांना नाही आहे त्यांच्या शेळ्यांनी, समजा तुम्ही PPRची वॅक्सिनेशन नसेल करेल तरी काय हरकत नाही, FMDची वॅक्सिन आधी करून घ्या. ज्यांच्या शेळ्यांना लाळी खुरकुतीचा प्रॉब्लेम नाही आहे त्यांनी, आणि ज्यांच्या शेळ्यांना लाळी खुरकुतीचा प्रॉब्लेम झाला आहे त्यांनीसुद्धा FMDची वॅक्सिनेशन करून घ्या. होईल तेवढं लवकर शेळ्या क्लिअर करण्याचं काम. आणि पायावर हळदीचं आणि मिठाचं पाणी टाकलं किंवा मग पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्याने पाय जर धुवून काढले तर शक्यतो खुरकुतीवर फरक पडू शकतो. पोटॅशियम परमॅंगनेटची जी पुडी भेटती, जांभळं पाणी असतं, त्या पाण्यानं त्यांचे पाय धुवून काढा, क्लिअर होण्याचा प्रयत्न तर करा. आणि अंडे वगैरे पाजले शेळ्यांना तर चांगले राहील. बरेच लोक म्हणतात बकऱ्या शाकाहारी वगैरे राहतात, अंडे कशाला पाजू, पण त्यांना ताकद मिळते मित्रांनो. जर असेल अवेलेबल तर अंडे वगैरे पाजा आणि पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्यानं शेळ्यांचे पाय धुवून काढा. आपल्या शेळ्यांना तर काही प्रॉब्लेम नाही आहे, पण तरीही लोकांचे फोन वगैरे येत होते, तर माझं काम आहे तुम्हाला सांगण्याचं की शेळ्यांचे नेमकं पाय वगैरे का लंगडताय वगैरे आणि सध्या कोणत्या रोगाची नेमकं साथ चालू आहे. तर I hope तुमच्या लक्षात आलं असेल की there is FMD going on in our Maharashtra. So मिलते हैं दोस्तों, अभी क्या ही कह सकते हैं. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत, टॉपिकसोबत. उद्याचा व्हिडिओ मी चांगलाच बनवणार आहे, संपूर्णपणे माझ्या बाऱ्यात तुम्हाला माहिती सांगणार आहे, मी कुठे राहतो, काय करतो, माझं नाव काय, गाव काय आणि काय करतो मी. बाकी FMDची वॅक्सिनेशन का गरजेचं आहे आता तुम्हाला कळलंच असेल की शेळ्या लंगडायला लागतात आणि याच्यामधून क्लिअर होणं खूप मुश्किल आहे बरं का मित्रांनो. लाळी कुरकुती झाल्यानंतर तरीही होतात क्लिअर, असं नाही आहे, पण थोडं मुश्किल आहे. त्यामुळे FMDची वॅक्सिनेशन करून घ्या, PPRची वॅक्सिनेशन करून घ्या, TT ETVची वॅक्सिनेशन करून घ्या, कारण आजार आल्यानंतर काहीही करता येत नाही मित्रांनो. बाकी 10+1च्या समारंभामध्ये सहभागी व्हायचं असेल तर FMD लिहून खाली पाठवा, म्हणजे समजलं पाहिजे बाकीच्यांना बी. आणि माझं वय कोणी गेस करू शकतं का? जर कोणाकडून गेस झालं तर कमेंट करा, माझं वय किती असेल सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला शेळ्या वगैरे दाखवून देतो. आणि हो मित्रांनो, हिला झालेलं आहे मास्टायटिस, तर <clears throat> हे बघून घ्या. अरे बापरे, बघा मित्रांनो, असे पालथे उताने कामं होत असतात. माहिती नाही काय झालं. <laughs> चालतं आता हिचं काम. काय नाही झालं मग पडली ती पालथी. ओके, रात्री असं लक्ष द्यावं लागतं.
मी पडले ना तिथं
पडली का खरं काय?
मग त्या दोरीत गुतून तर हातपाय कापू राहिले एकदम.
बापरे,
कसं काय ओरडी.
लई अवघड झालं पाय बरं, लईच बेकार झालं ना.
तुला काय ते मला नाही.
तर बघा मित्रांनो, विषय असा आहे, बकरी आली ती आता मरायला. असो असं फास्ट जलद गतीने काम करावं लागत असतं आणि हे घाबरतात सगळे, पण मी इथं उपस्थित असतो. उपस्थित असल्यावर काही विषय नाही. होंडी बकरी पडली होती मित्रांनो, काहीतरी प्रॉब्लेम आला असेल. प्रॉब्लेम काय झाला आहे ते सांगतो मित्रांनो. ही जी होंडी बकरी आहे आपली, दिसत असेल तुम्हाला, ही पहिली होती सगळ्यात खतरनाक, भांडकुदळ म्हटलं तरी चालेल. पण त्यानंतर आली आपली ही राधी. ही जी राधी आहे हिची शिंगा आहे अशी खिलरी बैलावानी पुढं. तर होंडीनं मारली तिला टक्कर आणि हिचं शिंग घुसलं तिच्यावाल्या डोक्यामध्ये. तेव्हापासून ती झाली थोडी मलून. मग तिच्याजवळ जर दुसरी बकरी आली की ती घाबरते आणि डचकते होंडी आता सध्याच्या काळामध्ये. तसंच काहीतरी डचकून आलती पडायला. आता उगर रिकामं काम. अरे ओके होंडा, अरे ओके माय बॉय. हे बघू शकता, माझी लाडाची हुंडी आहे, पण लय आडाव आहे. असो.
बकरी पडली ती.
मित्रांनो, सगळे घरची जागी झाली आहे बकरीच्या आवाजानं, कारण आवाजच तसा काढला, तुम्ही पण ऐकला. आली होती आता, झालं होतं तिचं काम.
बाकी कसं वाटतंय आता लेकरा?
ऐ, सर का तिकडं
मी नसतो तर
इकडं मला भुईर डोळा लागत
अशा टायमाला 2-3 मिनटं बी इकडे तिकडे झाले तर लय अवघड काम राहतं. याच्यामुळं चरट नसणं लय महत्वाचं आहे.
लय
काय झालं?
मला काय माहित तुम्ही कुठून आले. <coughs> ते गेले होते सकाळच्या संध्याकाळच्या विधीला आणि तिकून पळत आले. वाह, बाय बाय मित्रांनो. महत्त्वाची माहिती द्यायची होती आणि या अशा गोष्टी घडत असतात, त्यामुळं
ही बघ.
अवघड आहे.
हे बाय ना.
दार ये दार एकदा.
थांबण्यासाठी काही पण करावं लागतं. Bye bye. रात्रीचा वेळ झालाय, 10 वाजले,
चिटू राहिली पाहिजे तिला अशी.
अरे.
9 वाजले. Bye bye.